भरधाव वेगानं आयशर टेम्पोनं धडक दिल्यानं एकजण जागीच ठार झालाय. महादेव रामदास गायकवाड, वय वर्ष छत्तीस, विकासनगर, इचलकरंजी असं मयत व्यक्तीचे नाव असून हा अपघात सांगली कोल्हापूर मार्गावर मजले गावच्या हद्दीत हॉटेल ट्रँगलजवळ घडलाय. अपघातानंतर ट्रक ड्राय अपघातानंतर ट्रक ड्रायव्हर नागेश जयगोंडा पाटील याला मद्यधुंद अवस्थेत पोलिसांनी ताब्यात घेतलाय. याबाबतची फिर्याद अक्षय परशुराम चव्हाण, राहणार संत रोहिदास कॉलनी, सुभाषनगर, कोल्हापूर यांनी हातकणंगले पोलिसात दिली. याबाबत हातकणंगले पोलिसातून मिळालेली माहिती अशी की मजले गावच्या हद्दीत हॉटेल ट्रँगलजवळ रस्त्याच्या बाजूला रिकाम्या जागेत रस्त्याचं काम करणारे अनिल भाऊसो धुमाळे, फिर्यादी अक्षय चव्हाण व मयत महादेव गायकवाड बोलत थांबले होते. त्यावेळी मद्यधुंद अवस्थेत ड्रायव्हर नागेश जयगोंडा पाटील हा ड्रायव्हर आयशर ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ सी आर पंच्याण्णव सदुसष्ट घेऊन कोल्हापूरकडून सांगलीकडे निघाला होता. ड्रायव्हर नागेश पाटील याचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि आयशर सोड रस्ता सोडून बाजूला येऊन सरळ मयत महादेव गायकवाड यांना ठोकरल्यानं आयशरच्या डाव्या बाजूचं चाक गायकवाड यांच्या डोक्यावरून गेल्यानं ते जागीच ठार झाले. अपघातानंतर संशयित आरोपी ड्रायव्हर नागेश पाटील आयशर न थांबवता तमदलगेपर्यंत सुसाट गेला. तत्काल अनिल अनिल धुमाळे, मारुती कृष्णा गायकवाड, संजय शामराव चोपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद बाळकू कोबरे यांनी पाठलाग करून त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. अपघातानंतर शवाचे हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस झाली असून पोलीस पुढील तपास police head constable P S Bhandare करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.